आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
अजित पवारांचा संताप, इथे गोट्या खेळायला आलो आहोत का? राज्यात मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने 31.64 लाख शेतकऱ्यांसाठी 2,215 कोटींची मदत जाहीर केली आहे. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजित पवार यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली. धाराशिव येथे पाहणी दरम्यान एका शेतकऱ्याने कर्जमाफीबाबत प्रश्न विचारला असता अजित पवार भडकले. ते म्हणाले, "आम्ही काय इथे गोट्या खेळायला आलो आहोत का? सकाळी 6 वाजल्यापासून गावाची पाहणी करत आहोत. आम्ही शेतकऱ्यांसाठी दरवर्षी 45 हजार कोटी खर्च करतो. वीज माफीही केली आहे." मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, हवामान बदलामुळे मराठवाड्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 10 ते 15 वर्षात दुष्काळ, गारपीट, अतिवृष्टी अशा संकटांचा सामना झाला आहे. जागतिक बँकेकडून मिळालेल्या 6 हजार कोटी रुपयांचा उपयोग हवामान बदलांचा परिणाम कमी करण्यासाठी केला जाईल. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.